राम राम मंडळी, तुमले आणि तुमना परिवारले दिवाळीन्या सगळ्या मंडळीसले गैऱ्या शुभेच्छा. तुमनं आयुष्य असंच चमकत राहो दिवाळीनी लाइटिंग सारखं. तुमनं तोंड असंच गोड राहो दिवाळीनी सांजोरी सारखं. तुमनं वागणं असंच कुरकुरीत राहो शेवसारखं. आणि आपलं नातं असंच घट्ट राहो लाडूसारखं. परत एकदा आनंदमा जावो तुमनी दिवाळी. दिवाळीन्या शुभेच्छा तर दिन्यात बरं मंडळी, पण पहिलासारखी सर आते दिवाळीले येस नाही. मामानं गाव काय शे आते याद कोणले येस नाही. मोबाईलना जमानामा पोरे भलताच रमी गयात, नातं गोतं काय शे ते सुद्धा इसरी गयात. मामाना गावले जावाना आमले भलता नांद राहे, खिसामा दमडी नाही अन चड्डीले आमनं ठिगई राहे. काय सांगू त्या सुरत भुसावल रेल्वेना दिन, 1 रुपयानी पुडीसाठे मायले मारणी पडे पिन. आते दिवाळीना फरायना लाडू नाही गोड, आते म्हणस का दादा कोणी, चाल माले ठेसनले सोड. माय बहिणीसले सासरवास वता, म्हणून माहेरना तिसले वडा वता. दिवाळीले परतानी वखत मायबापना भलता लढा वता. दिवाळी करी परताना टाईम या डोयाले धारी लागेत, तवय खावाले नाही वत भाऊ, त्या चार दोन शंकरपाया बी आमले भलता भारी लागेत. तगारीभर हायद लायल मुरमुरा राहेत, कथा मथा शेव आणि लाया सुद्धा दिखेत. एखादाले खाता खाता एखादा शेंगदाणा लागना रे लागना, तो मोठा भाग्यशाली समजाय. आमले दिवाळीना कपडासनी भलती मोठी आस राहे. त्या पैसासवर एक महिना घर भागी जाई, हाई मायले आस राहे. काय त्या दिन माय माऊलीना कपाशी येचाना हाल राहेत. सुट्टी कवय लागी अन कपाशी कवय उलगी, हाई आमना मनमा मोठी चाल राहे. जमाना बदली गया, माणसं बी बदली गयात. ना राहिनी ती दिवाळी, ना राहिनात त्या माणसं.